आपली शाळा आपल्यासाठी एखाद्या देवस्थानापेक्षा, मंदिरापेक्षा कमी नसते. ती शाळाच असते जी आपल्या पंखांमध्ये बळ भरते आणि उंच उंच आकाशात उडण्याची ऊर्जा निर्माण करते. विद्यार्थी मित्रांनो, पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना मराठी भाषेच्या उपयोजित लेखन प्रकारामध्ये मी शाळा बोलते किंवा शाळेचे आत्मकथन या विषयावर आत्मकथन लिहायला, निबंध लिहायला नेहमी प्रश्न विचारला जातो. बरेचदा परीक्षेमध्ये मुद्द्यांना अनुसरून अठरा ते वीस वाक्यांमध्ये मी शाळा बोलते या विषयावर तुम्हाला आत्मकथन लिहायचं असतं. त्यामध्ये विविध मुद्दे दिलेले असतात, जसे विद्यार्थ्यांचे सुट्टीच्या दिवसात शाळेत जाणे, विद्यार्थी शाळा संवाद, शाळेच्या सुरुवातीचे दिवस, शाळेची प्रगती, मुलांमध्ये रमणे या विषयांच्या या मुद्द्यांच्या अनुषंगाने तुम्हाला या विषयाचं म्हणजेच मी शाळा बोलते या विषयाचं आत्मकथन किंवा निबंध लिहायचा असतो. आज आपण या विषयावरचा अत्यंत सुंदर राज्यस्तरीय निबंध स्पर्धेतला पारितोषिक प्राप्त निबंध अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. हा निबंध, हे आत्मकथन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला तर अभ्यासूया मी शाळा बोलते किंवा शाळेचे आत्मकथन. मी शाळा बोलते. अरे वा विद्यार्थी मित्रांनो, आता शाळेला सुट्टी असूनही तुम्ही विद्यार्थी चक्क मला भेटायला शाळेत आलात. मला किती आनंद झाला. पण त्याहीपेक्षा तुमच्या चेहऱ्यावर दिसत असलेला अत्यानंद मला खूप कौतुकास्पद वाटतो. तुमच्या परीक्षा झाल्या आणि तुम्हाला सुट्ट्या लागल्याने तुम्ही बऱ्याच दिवसांपासून आला नाहीत. माझ्या मनाला हुरहुर लागली. तो तुमचा गलबलाट, तुमच्या धमाल मस्त्या, कवितांचा आवाज, खेळण्यातली मजा, मधल्या सुट्टीतील धमाल, सारे काही माझ्या डोळ्यासमोर अगदी दररोज फिरत असते. एक शाळा म्हणून, ज्ञानाचे मंदिर म्हणून माझी असलेली भव्यता आणि दिव्यता केवळ तुमच्यामुळे आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही आहात म्हणून शाळा म्हणून मला, समाजाला आणि राष्ट्राला अभिमान प्राप्त होतो. मला आजही आठवतं तो तुमच्या शाळेचा तो पहिला दिवस. बाबांचं बोट धरून आईच्या कडेवर रडत रडत तुम्ही शाळेला आलात.
नवी स्वप्ने, नव्या आशा आणि चांगलं शिक्षण घेण्यासाठी तुम्ही माझ्या या मैदानावर पहिलं पाऊल ठेवलं. सुरुवातीला धाकात, दडपणात व घाबरलेल्या असलेल्या मुलांनो, तुम्ही या शाळेतून जाताना मात्र एक उत्तम विद्यार्थी म्हणून आत्मविश्वास, ज्ञान आणि संस्कार आणि गुणवत्ता प्राप्त केलेली होती. तुमची ती यशाची परंपरा माझ्यासाठी सुद्धा कौतुकाची आणि अत्यंत अभिमानाची बाब आहे. या शाळेमध्ये तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा, स्कॉलरशिपसारख्या परीक्षा, वेगवेगळे उपक्रम राबवून स्वतःबरोबरच शाळेचीही प्रगती केली. या परिसरामध्ये व या शहरात शाळेच्या प्रगतीचा गौरव होतो तेव्हा मला तुमचा व तुमच्या शिक्षकांचा अभिमान वाटतो. तुमच्याशिवाय मी शाळा नसून केवळ एक इमारत असते. म्हणून मुलांमध्ये रमणे, मुलांच्या प्रगतीच्या कौतुकात सहभागी होणे, तुमचा शैक्षणिक प्रवास जवळून पाहणे हे माझ्यासाठी नेहमीच आनंददायी व अभिमानास्पद असते. एक शाळा म्हणून मला जो गौरव प्राप्त झालेला आहे, नावलौकिक प्राप्त झालेला आहे, तो केवळ मुलांनो तुमच्यामुळे. म्हणूनच माझं आणि तुमचं हे जन्मोजन्मीचं नातं आहे. आज तुमच्याशी संवाद साधताना म्हणूनच मला तुमच्यासोबतच्या आठवणी, तुमचा शैक्षणिक प्रवास अधिक महत्त्वाचा वाटतो. या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षांचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती, आकांक्षांचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती. एवढीच माझी शाळा म्हणून तुमच्याकडून माफक अपेक्षा. विद्यार्थी मित्रांनो, शाळेने तुमच्याशी साधलेला हा संवाद मी शाळा बोलते हे एक शाळेचं आत्मकथन होतं. या आत्मकथनामध्ये तुम्ही तुमच्या शाळेच्या आठवणी ज्या शाळा तुम्हाला सांगू शकेल त्या तुम्ही नक्की विशद करा. धन्यवाद. मी शाळा बोलते म्हणजेच शाळेचे हे आत्मकथन तुम्हाला कसं वाटलं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला तुमची शाळा का आवडते तेही या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अशाच दर्जेदार, अप्रतिम आणि गुणवत्तापूर्ण व्हिडिओंसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग मी शाळा बोलते या विषयाचा अप्रतिम निबंध लिहून पैकीच्या पैकी गुण प्राप्त करूया. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.